नमस्कार, मी Bhushan रमेश mahajan, Nashik. तर आज मी आपल्याशी संवाद साधणार आहे तो विषय आपल्याला धार्मिक विधींबाबत तो शब्दप्रयोग आपल्याला नेहमी ऐकायला येतो. तो शब्दप्रयोग म्हणजे कर्मकांड. कर्मकांड म्हणजे काय, किंवा नित्यपूजा सोडून जेव्हा आपण वास्तुशांती, नवचंडी, यज्ञ यागादी कर्म केलं जातं, या सर्वाला कर्मकांड असा एक शब्दप्रयोग असतो. तर ते कर्मकांड शब्दप्रयोग आपल्याला नेहमी ऐकवण्यात येतो, पण कर्मकांड याला म्हणतात काय, यातून फलनिश्चिती काय प्राप्त होते किंवा कर्मकांड म्हणजे काय याविषयी आपण आज बोलणार आहोत. त्यातून काय प्राप्त होतं आणि व्यावहारिक प्रगतीसुद्धा साधता येते, नेमकं काय प्राप्त होतं ते आपण बघणार आहोत. तर आवाहन करुणी देवास पूजती, कार्य होता विसर्जनही करती. म्हणजे ज्या प्रक्रियेमध्ये आवाहन करुणी देवास पूजती, कर्मकांड म्हणजे काय, तर देवतांचं आवाहन केलं जातं आणि त्यांचं पूजा अर्चन केलं जातं आणि त्यानंतर फलप्राप्तीनंतर किंवा कार्यभाग झाल्यानंतर विसर्जनही केलं जातं. यामध्ये जी काही प्रक्रिया घडते त्या सर्वाला कर्मकांड असं म्हणतात. तर कर्मकांड कशाला म्हणतात ते आपण बघितलं. तर कर्मकांडात नेमके कुठले कुठले प्रयोग केले जातात, कुठल्या गोष्टींचं समावेशन होतं ते आपण बघू. तर ऐसे देवादिक आवाहने येती, मंत्रोपचाराने तृप्त ते होती. कर्मकांडामध्ये देवादिक हे आवाहनाने बोलवले जातात किंवा येतात आणि मंत्र उपचाराने ते तृप्तही होतात. तर कर्मकांडामध्ये देवादिकांचं आवाहन केलं जातं, ते मंत्राद्वारे आवाहन केलं जातं आणि जिथे मंत्र म्हटला जातो तिथे देवतांचं आवाहन होतं. कारण देवाधीनम जगत सर्वम मंत्राधीनंतु दैवतम, ते मंत्रा ब्राह्मणाधीनम ब्राह्मणो मम दैवतम. यामध्ये देवाधीनम जगत सर्वम मंत्राधीनंतु दैवतम, मंत्राच्या अधीन देवता आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मंत्रांच्या अधीन देवता असल्यामुळे मंत्र म्हटल्यानंतर ती देवता तिथे गुप्त स्वरूपाने येते, आवाहने येते. आणि कर्मकांडात काय असतं तर मंत्रोपचाराने तृप्त होती. कर्मकांडात मंत्र असतात, उपचार असतात.
पूजा पद्धतीमध्ये आपली परीक्षा काय होते, तर कर्मकांडात विशेष असं वेगळं काही नसतं. त्यामध्ये मंत्र असतात आणि देवी देवतांचे उपचार असतात, उपचार पद्धती असते. कर्मकांडात एवढंच असतं. कर्मकांड या शब्दाचा अर्थच होतो कर्म म्हणजे मंत्र आणि कांड म्हणजे कृती. जिथे देवता संबंधानं मंत्र म्हटले जातात आणि देवता संबंधानं उपचार केले जातात त्याला कर्मकांड म्हणतात. मग देवादिकांचे सर्व उपचार असतात, मोठे मोठे यज्ञयाग होतात तेव्हा देवतांचे राजोपचार पूजन केलं जातं, पात्रा साधन प्रयोग असतो, हे सर्व उपचार अनुक्रमाने चालत असतं. यामध्ये कुठलंही प्रकारचं देवतांविषयीचं निरूपण म्हणा किंवा व्याख्यान म्हणा किंवा कीर्तन म्हणा या गोष्टी कर्मकांडात येत नाही. यामध्ये देवतांचं अर्चन केलं जातं. याचं प्रमाण काय असेल तर ऐसे विधीने विधान ठेवे मांडुनी, श्रद्धा भावे आचरणाने उद्धरती. ऐसे विधीने विधात्याने हे कर्मकांडांचं विधान मांडून ठेवलेलं आहे. श्रद्धा भावे आचरणाने उद्धरती, ज्यांचं यावर श्रद्धा असते कर्मकांडावर, मंत्रांवर, उपचारांवर, त्यांचं उद्धरण श्रद्धेने होतं, श्रद्धा भावनेने होत असतं. कारण हे विधान आपण जे कर्मकांड करतो किंवा कर्मकांड पूजादी पद्धत करत असतो ती एक भक्ती आहे. श्रीमद भागवतामध्ये नवविधा भक्ती ज्या सांगितलेल्या आहेत त्यामध्ये अर्चन भक्ती ज्याला म्हणतात ती अर्चन भक्ती कर्मकांडात येते किंवा कर्मकांड म्हणजेच अर्चन भक्ती, म्हणजे देवादिकांची स्वगुण स्वरूपात, मूर्ती स्वरूपात पूजन अर्चन करणं हे कर्मकांडामध्ये येत असतो. आता इथून पुढे कर्मकांडातून प्राप्ती काय होते ते आपल्याला बघायचं आहे. कर्मकांड केल्यानंतर आपल्याला काय प्राप्त होत असतं तर कर्मकांडे देवभावाची प्रचिती, दृढ श्रद्धेचे विधान कर्मकांडी हे सर्वात महत्त्वाचं आहे की कर्मकांड देवतांची स्वगुण स्वरूपात, मूर्ती स्वरूपात जेवढ्या पूजा अर्चना उपचार चालतात ते कर्मकांडातूनच केले जातात, त्याला अर्चन भक्ती असं म्हणतात. तर कर्मकांडातून आपल्याला काय प्राप्त होतं तर आपल्या अंतरामध्ये त्या मूर्तीबाबत, त्या देवताबाबत देवभावाची प्रचिती येते. कुठलेही देवादिकांचं दर्शन घेताना जर आपण देवतांचं अर्चन केलं, पूजा अर्चन करून जर आपण दर्शन घेतलं तर त्या मूर्तीमध्ये देवत्वाची प्रचिती आपल्याला येते. दर्शन घेतल्यानंतर एक आत्मसंतुष्टी प्राप्त होते.
त्याला देवभाव असं म्हणतात. मूर्तीचं आपण दर्शन घेऊन निघालोय, पण ती संतुष्टी प्राप्त आपल्याला केव्हा होते? जेव्हा आपण कर्मकांड करत असतो. पूजा पद्धती अनुसार आपण जर पूजन अर्चन करून दर्शन घेतलं, थोडक्यात आपल्या अंतरात देवभावाची प्रचिती येते. ती मूर्ती नसून देवत्व आहे, देव साक्षात उभा आहे, हा भाव जागृत होणं ही उपलब्धता कर्मकांड आपल्याला देत असतं. आपल्या अंतरामध्ये देवभावाची जागृती कर्मकांड करत असतो. आणि मग आपल्याला काय प्राप्त होतं? तर दृढ श्रद्धेचे विधान कर्मकांडी. देवाबाबतीत आपली श्रद्धा दृढ होते, विधान कर्मकांडी. श्रद्धा दृढ होणं हा विषय कर्मकांडाला अनुसरून आहे. कर्मकांडाची फलप्राप्ती काय? तर देवतांबाबत आपली श्रद्धा दृढ होणं. एवढे उपचार आपण कर्मकांडात करत असतो, उपचार पद्धती करत असतो, त्यानुसार देवतांना वस्त्र नेसवणं असेल, देवतांना अभिषेक असेल, देवतांना चंदन लावणं असेल, अक्षदा लावणं असेल, फुलांचे हार घालणं असेल, मूर्ती सजवणं असेल, धूप ओवाळणं, दीप नैवेद्य असेल, आरती असेल, हे सगळ्या कृती देवभावाची जागृती करणारा आहे. आपल्या अंतरात देवभावाची जागृती हे कर्मकांड करत असतं. देवतांचं दर्शन घेताना आत्मिक संतुष्टी कर्मकांडामुळे येते, किंवा तो भाव जागृत करायचं माध्यम काय असतं देवभावाची, तर ते कर्मकांड असतं. श्रद्धा आपली दृढ होत असते. मग देवाबाबतीतली जेव्हा आपली श्रद्धा दृढ होते तेव्हा आपल्याला व्यवहारात काय फायदा होतो? तर श्रद्धा दृढ झाली देवतांबाबतची, मग इतर श्रद्धा दृढ आपल्या होता आणि त्यातून आपली प्रगती साधली जाते. असं हे कर्मकांड ज्यातून त्याला का म्हणतात कर्मकांड ते आपण बघितलं, आणि कर्मकांडातून काय फलप्राप्ती होते तो विषय आपण आज बघितला. धन्यवाद.